छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती अंतर्गत येणाऱ्या विभागातील संपूर्ण विभागातील संपूर्ण महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी युवा स्पंदन युवा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. या आयोजन दरम्यान संपूर्ण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्याच्या अनुषंगानं विविध कार्यक्रमांचं आयोजन या युवा महोत्सवाच्या दरम्यान करण्यात आलं. हा युवा महोत्सव दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत चालणार असेल. यामध्ये आदिवासी लोकनृत्य, एकांकिका, फोक ऑर्केस्ट्रा, शास्त्रीय संगीत, शास्त्रीय नृत्य, गायन, वादन, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, मूकनाट्य अशा अनेक प्रकारांतून आपली कला सादर करता यावी यासाठी दरवर्षी संत गाडगेबाबा विद्यापीठ यांच्यामार्फत युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी हे आयोजन अमरावतीतील केशरबाई लाहोटी या महाविद्यालयामध्ये करण्यात आलं आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं हे युवा महोत्सव आहे. दरवर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे होत असते. यावर्षी अमरावती जिल्ह्याला हा बहुमान भेटलेला आहे आणि या के एल महाविद्यालयाच्या परिसरामध्ये या युवा महोत्सवासाठी आम्ही बॅरिस्टर आर डी I K महाविद्यालय बडनेरा येथून या ठिकाणी आलेलो आहे. आज राजस्थानी नृत्य हे आमच्या महाविद्यालयाचे या ठिकाणी सादर होणार आहे. त्यासाठी मी अ, महाविद्यालयाचा आणि विद्यापीठाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की विद्यार्थ्यांसाठी इतका मोठा प्लॅटफॉर्म या ठिकाणी युथ फेस्टिवलच्या माध्यमातून विद्यापीठाने उभा केलेला आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.